राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचे आमदार अमोल रामकृष्ण मिटकरी यांनी सरलाबेटचे महंत रामगिरीजी महाराज यांच्यावर आक्षेपार्ह भाषेत टीका करून दोन समाजात तेढ निर्माण करणारे वक्तव्य केल्याने ठिकठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीने मिटकरी यांच्या वक्तव्याचा निषेध केला जात असून कोपरगावची हिंदुत्ववादी संघटनांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मांडत मिटकरी यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. या प्रकरणी फिर्यादी कीर्तनकार भगवान कैलास मोहन उर्फ मधुसूदन महाराज यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात अमोल मिटकरी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केल्याने एकच खळबळ उडाली आहे. फिर्यादी कीर्तनकार भगवान कैलास मोहन उर्फ मधुसूदन महाराज यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की पंधरा ऑगस्ट रोजी गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांनी प्रवचन कार्यक्रम चालू असताना समाजापुढे काही वस्तुस्थिती दाखवणारे विधान केले. त्यावरून आमदार अमोल रामकृष्ण मिटकरी यांनी सतरा ऑगस्ट रोजी प्रसारमाध्यमांशी बोलताना जाणीवपूर्वक समाजाच्या भावना आणि श्रद्धा दुखावल्या जातील असे विधान केले आहे. तसेच दोन समाजात शत्रुत्व वाढेल व दोन्ही समाजात दंगा घडवून आणण्याच्या उद्देशाने तसेच त्यांच्यातील एकोपा टिकण्यास बाधक अशा कृती कराव्यात या उद्देशाने वक्तव्य केले आहे. महाराष्ट्र तसेच देशातील हिंदू धर्मातील संत परंपरा व तिचे प्रतिष्ठेस जाणीवपूर्वक ठेच पोहोचवण्याचे काम केले आहे. तरी त्यांनी हिंदू संत व संन्याशी यांचा तसेच भगवे कपडे घालणाऱ्या साधू संतांना अपमान करत यांच्यावर आक्षेपार्ह भाषेत टीका केलेली असून यामुळे संपूर्ण हिंदू समाजाची भावना व श्रद्धा जाणीवपूर्वक दुखावली आहे. यामुळे मधुसूदन महाराज वय वर्ष तीस यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात आमदार अमोल रामकृष्ण मिटकरी यांच्याविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात झिरो गुन्हा क्रमांक एक भारतीय न्यायसंहिता कलम एकशे ब्याण्णव, एकशे शहाण्णव, तीनशे दोन अन्वये गुन्हा दाखल करून तो अकोला पोलिसांकडे वर्ग केला आहे.